कोल्हापूरची चटपटीत भेल असू देत नाहीतर कोल्हापूरची झणझणीत मिसळ, दोन्हीही वर्ल्ड फेमस आहेत रेसिपी. तसेच आपल्या कोल्हापूरचे कोल्हापुरी मटन सुक्के आणि तांबडा रस्सा हे सुद्धा वर्ल्ड फेमस आहे. संडेला स्पेशली सर्वांच्या घरी नॉनव्हेज हे बनवलं जातं, तर तुम्ही कोल्हापुरी पद्धतीने मटन सुक्का आणि तांबडा रस्सा असा हा ट्राय करू शकता. एकदम टेस्टी आणि झणझणीत अशी वर्ल्ड फेमस रेसिपी आहे. कोल्हापुरात तरी ठरलेलंच आहे रविवार आणि मटन. रोजचं व्हेज जेवण जेवून कंटाळलेला असतो, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळलेला असतो, त्यामुळे संडेला प्रत्येकाला नॉनव्हेज खायचं असतं. नमस्कार सर्वांना, हे आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या घरी मटन आणि रक्ती आणलेली आहे. रक्तीची सुद्धा रेसिपी ना मी दाखवणार आहे. त्याआधी इथं मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे, ते स्वच्छ असं गरम पाण्याने स्वच्छ केलेलं आहे, मी धुवून घेतलेलं आहे ते गरम पाण्याने, शक्यतो धुवून घ्यायचं आहे कोमट पाण्याने. थंडीच्या दिवसात मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवावं आणि एकदम टेस्टी पण होतं या मातीच्या भांड्यात जेवण केलेलं. त्यामुळे इथं मी मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि इथं हे मटण आहे ते अर्धा किलो आहे. ते पहिला मी स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलेलं आहे दोन वेळा. मटण आणताना एकदम फिकं असं थोडंसं गुलाबीसर मटण असतं तेच बघून आणायचं आहे, ते चांगलं शिजतंसुद्धा पटकन. आणि इथं मी फोडणीला थोडासा कांदा घातलेला आहे तेलात. मटणासोबत थोडी चरबीसुद्धा असते आणि ती च चरबी पहिला मी घालून घेणार आहे. त्याआधी मी इथं लवंग आणि मिरी चार चार घातलेले आहेत. लवंग मिरीमुळे चांगली टेस्ट येते सूपला, ज्यावेळी मटण शिजतं त्यावेळी चांगली टेस्ट येते. आणि थोडीशी चरबी आहे ती पहिला तेलात परतून घ्यायची आहे, जेणेकरून छान असा कट येतो, तरी येते. त्यामुळे मी इथं पहिला चरबी ही तेलात परतून घेतलेली आहे चांगली. आणि लगेचच याच्यामध्ये मटण हे घालायचं आहे. आमच्या इकडे कोल्हापूरच्या भागात मटण हे चांगल्या प्रकारचं चांगलं मिळतं. पाहू शकता एकदम कलरला असा गुलाबीसर असं मटण आहे आणि हे चांगलं शिजतो सुद्धा. आता एक दहा मिनटं हे मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे चांगलं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालणार आहे मी वरतून आणि एक दहा मिनटंच चांगलं वाफलणार आहे मिठाच्या पाण्यातच, जेणेकरून छान टेस्टी होतं. त्याच्यासाठी मिठाच्या पाण्यातच आपल्याला दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे चांगलं. आणि मटण शक्यतो पातेल्यामध्येच शिजवा, पातेलं किंवा मातीचं भांडं असेल तरी चालेल.
कुकरमध्ये कधी मटण शिजवून घेऊ नका, इतकं टेस्टी हे होत नाही. त्यामुळे मी शक्यतो पातेल्यामध्येच मटण हे शिजवते. आणि इकडं मी साधारण एक लिटर हे एवढं होईल पाणी घेतलेलं आहे, उकळलेलं आहे मटणासाठी. आणि ते त्याच्यामध्ये एक दहा मिनटं झाल्यानंतर मिठाचं पाण्यात शिजल्यानंतरच मी हे पाणी सगळं घातलेलं आहे. एकाच वेळी पाणी आपल्याला घालायचं आहे मटण शिजण्यासाठी, आपल्याला सारखं वरतून ओ ओतायचं नाही आहे, घालायचं नाही आहे बिलकुल पण, नाहीतर ते मटणचं सूपची टेस्ट जाते. त्यामुळे मी एकाच वेळी मी पाणी घालते आणि मटण शिजवते. आणि मटण शिजेपर्यंत मी इकडे पॅनमध्ये जिरे एक चमचा, धणे दोन चमचे, तीळ तीन चार चमचे घेतलेले आहेत, तीळ थोडे जास्त घेतलेले आहेत, लवंग मिरी आपल्याला चार चार घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये मी तेजपत्ता दोन घेणार आहे, त्याच्याबरोबरच खसखस हे सुद्धा एक अर्धा चमचा मी इथं घातलेला आहे. खसखसमुळे पण हा मसाला चांगला होतो, त्यामुळे खसखससुद्धा यूज करायचे आहे, याच्यामध्ये घालायची आहे. आणि हे सर्व गरम मसाले हे चांगले परतून घेणार आहे, चांगले गरम करून घेणार आहे. आणि बिलकुल पण करपायचे नाहीत, एकसारखे हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचे तशी खरपूस असे. आणि त्याच्यासोबतच आता सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याची पूर्ण पा काळी पाट आहे ती काढून त्याचे अशी लांब काप केलेले आहेत आणि ते चांगलं फ्राय करू द्यायचं आहे. ब्राउनिश कलरवरती आपल्याला फ्राय करायचं आहे, तर आपला मसाला एकदम टेस्टी आणि छान बनतो मटन मसाला. त्याच्यामुळे सर्व मसाले हे चांगले फ्राय करून घ्या, जेणेकरून मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते. आणि याच पॅनमध्ये मी आता एक दोन चमचे होईल पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा दोन परतलेले आहेत. चांगला असा ब्राउनिश होईपर्यंत मी कांदा परतून घेणार आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्येच टॅमॅटोसुद्धा एक हा परतून घेणार आहे, हा सुद्धा चांगला फ्राय करून घेणार आहे. याच्यामध्ये एक वाटी होईल एवढा लसूण मी घातलेला आहे. साधारण मी तीन गड्डे घेतलेले आहेत लसणाचे आणि ते चांगले सोललेले आहेत. आणि आलं एक इंच, लसूण आणि आल्यामुळे जास्त छान टेस्ट येते मटणाला. आणि हाच मसाला मी हाच मसाला मी सुकं आणि पातळ जे तांबडा रस्सा करणार आहोत त्याच्यासाठी दोन्हीसाठी पण यूज करणार आहे. त्यामुळे मी एकत्रितच हा मसाला केलेला आहे दोन्हीसाठी. वेगवेगळा मसाला करायची गरज नाही, दोन्हीचा सुद्धा एकच मसाला आहे. आणि पहिला मी गरम मसाले सगळे बारीक केलेत, त्याच्यानंतरच मी खोबरं घातलेलं आहे. आणि हे सर्व मसाले चांगले बारीक होतात, त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप थोडं थोडंच घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तो कांदा जो परतला होता टॅमॅटो ते सगळं घालून घेतलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, जास्त थोडी वापरायची कोथिंबीर, आणि त्याचे देठसुद्धा घालायचे आहेत, जेणेकरून छान असा टेस्टी मसाला होतो. त्यामुळे कोथिंबीरचा वा यूज करायचा आहे आपल्याला मसाल्यामध्ये. आणि चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आणि थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा थोडं घालायचा आहे, त्यामुळे एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला पाहिजे आहे मसाल्याची, त्यामुळे पाणी हे ॲड करूनच पूर्ण बारीक अशी पेस्ट करायची आहे गंधासारखी. मसाल्यासाठी तीळ, जिरे, खोबरे, सुकं कांदा, टॅमॅटो हे सगळं चांगलं फ्राय केल्यामुळे हे स्किप करायचं नाही आहे, सगळे फ्राय करूनच घ्यायचे जेणेकरून छान टेस्टी असा हा मसाला बनतो. आणि पाहू शकता एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे मसाल्याची आणि हा आपला मसाला तयार आहे. आणि एका तासात हे मटणसुद्धा चांगलं शिजलेलं आहे आणि असं मी पळीच्या साहाय्याने गाळून घेते, कारण त्याच्यातले पीस हे सेपरेट करणार आहे आणि रश्श्यासाठी जो सूप आहे तो सेपरेट करणार आहे. आणि सगळं मटण मी हे असंच गाळून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये आणि पॅनमध्ये रश्श्यासाठी एक दोन ते अडीच पळी होईल एवढं तेल घेतलेलं आहे. आपल्याला जास्त घ्यायचं नाही आहे, कारण सूप तयार करताना मी त्यावेळी तेल यूज केलं होतं दोन पळी, त्यामुळे इथं मी दोन ते अडीच पळीच घेतलेलं आहे. या मसाल्यामध्ये ऑलरेडी आपण सुकं खोबरं यूज केलेलं आहे, त्यामुळे हा ला कट हा येतो, तेल सुटतं चांगलं मसाल्याला. आणि इथं कोल्हापुरी आपली का घरची कांदा लसूण चटणी मी इथं वापरलेली आहे, एक तीन चमचे होईल एवढीच घातलेली आहे. आणि मी कोणताही मार्केटमधला पॉकेट मसाला मी यूज केलेला नाही आहे, मटन मसाला, गरम मसाले कोणतेही ॲड न करता मी हे मसाले सर्व घातलेले आहे. मसाल्यामध्येच आपण जो तयार केलेला आहे मटनसाठी त्याच्यामध्ये सगळे मसाले आहेत खडे आणि परत कांदा लसूण चटणीही सुद्धा घरातलीच मी यूज केलेली आहे. आणि जर का तुम्हाला पाहिजे असेल तर कोल्हापुरी कांदा लसूण चटणी मार्केटमध्ये अवेलेबल असते, ती तुम्ही आणू शकता. आणि आता हा मसाला मी चांगला फ्राय करून ह्याच्यामध्ये सूपमध्ये घातलेला आहे आणि या रश्श्याला चांगली उकळी आणायची, एक दहा मिनटं मी मीडियम फ्लेमवरतीच उकळी आणणार आहे. तुम्ही या पद्धतीने जर घरी मसाला तयार केला तर कोणताही मार्केटमधला मसाला आणावा लागत नाही घरी. आपण हे घरातले सगळे मसाले तयार करून कोल्हापुरी चांगला तांबडा रस्सा झणझणीत तर्रीदार असा आपण घरीच तयार करू शकतो, एकदम टेस्टी होतो. हे सर्व मी कोल्हापूरच्या मसाले जसं करतो तशा त्या पद्धतीनेच मटन मसाला तयार केलेला आहे, त्याप्रमाणेच मी दाखवलेला आहे. आणि सुक्यासाठी मी लांबडा कांदा एक चिरून घेतलेला आहे आणि हे तेलात परतून त्याच्यामध्येच मसालासुद्धा घातलेला आहे. सुक्यासाठी थोडासा कमी घातलेला आहे, ह्याच्यापेक्षा थोडं कमी पाहिजे असेल तुम्हाला, एकदम सुक्कं पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता. आणि त्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी घरातलीच दोन चमचे घातलेली आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुक्यासाठी सुद्धा मी इथे कोणताही गरम मसाला, मटन मसाला यूज केलेला नाही आहे, फक्त तो मसाला आणि कांदा लसूण चटणीच वापरलेली आहे. आणि याच्यामुळे खूप छान असं टेस्टी असं मटण सुकं मटन मसाला हा तयार होतो.
मसाल्याचं प्रमाण, लाल तिखटचं प्रमाण, जे कांदा लसूण चटणीचं सगळं मी अर्धा किलो मटणाच्या ह्याच्याप्रमाणेच सगळं मेजरमेंट सांगितलेले आहेत. या पद्धतीने कराल तर हॉटेलपेक्षा पण टेस्टी असं आपण कोल्हापुरी झणझणीत रस्सा, तांबडा रस्सा आणि कोल्हापुरी सुकं मटण हे घरीच बनवू शकतो. या पद्धतीने कराल तर तुम्ही कधीच अशी चव विसरू शकणार नाही. तांबडा रस्सा आणि म सुकं मटण सुकं. कोल्हापूरची काळी माती आणि इथली माणसं आणि तसेच इथले जेवण कोल्हापूरचे प्रसिद्ध हे कधीच विसरण्यासारखे नाही. इतकं हे चवीला आणि टेस्टी असं आहे. ह्याच्यासोबत मी रक्तीसुद्धा केलेली आहे आणि अगदी छान असे टेस्टी होती रक्तीसुद्धा, सगळ्यांना आवडते. आणि याची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, तुम्ही नक्की पहा नेक्स्ट व्हिडिओ. कोल्हापुरात ज्या प्र प्रकारे रक्ती केली जाते त्याप्रमाणे मी परफेक्ट रेसिपी अशी शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहू शकाल. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पण सर्वांना धन्यवाद.